नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज चिकन ग्रेव्ही म्हणजे चिकन मसाला बनवूया. कमी मसाल्यात बनवलेला आणि वेगळ्या चवीचा, चवीला अप्रतिम लागतो. चला तर मग कसा बनवायचा पाहूया. चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे चिकन घेतलेलं आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कोथिंबीर, पुदिना, लसूण आणि आल्याचे काप याचं वाटण करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा हळद घालायची, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड घालायची आणि एक चमचा गरम मसाला घालायचा किंवा चिकन मसाला असेल तरी चालेल. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा किलो चिकन असेल तर त्यासाठी मोठे दोन चमचे दही घेतलेलं आहे. चिकन ग्रेव्ही बनवत असताना त्यामध्ये मी थोडंसं दही घालते, दह्यामुळे चवही छान लागते. कोथिंबीर, पुदिना, लसूण आणि आल्याचे काप याचं वाटण करून घेतलेलं ते मोठे दोन चमचे घालायचं आहे. हे जे सर्व मसाले घातलेले आहेत ते चिकनला छान असं लावून घ्यायचं आहे. चिकनचे पीस आहेत, हे मसाला लावल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे दह्यामध्ये या मसाल्यामध्ये चिकनचे पीस छान मुरले जातात आणि चव छान लागते, म्हणून एक दहा पंधरा मिनटं तरी झाकून ठेवायचं. चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो इथे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा हलकासा ब्राऊन झालेला, त्यानंतर एक टोमॅटो तोही बारीक कट करून घेतलेला, तो इथे तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. म्हणजे तेल सुटेपर्यंत हे दोन्ही एकत्र आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो पटकन बारीक व्हावा म्हणून एक चमचा मीठ घालायचं आहे. सुरुवातीला मीठ थोडं घातलेलं म्हणून इथे एक चमचा घातलेला आहे मीठ. सुरुवातीलाच तुम्ही जास्त मीठ घातलं तर नंतर मीठ घालू नका. मी सुरुवातीला एकच चमचा मीठ घातलेलं म्हणून इथे एक चमचा मीठ घातलं, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो छान मऊ होईल, पटकन शिजला जाईल. कांदा टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर जे मसाला लावून ठेवलेलं चिकन होतं, दही आणि मसाला, ते इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस बंद केलेला कारण चिकनमध्ये दही घातलेलं आहे आणि गरम जर असेल तर दही फाटण्याची शक्यता असते, म्हणून मी इथे गॅस बंद केला, परतून घेतला, नंतर गॅस चालू केलेला आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर गॅस चालू केलेला आहे, एकसारखं परतून घेतलेलं आहे. नंतर झाकण ठेवून आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी घालायची गरज नाही कारण दही घातलेलं आहे, मसाले आहेत, मीठ आहे, त्यामुळे पाणी सुटतं. अंगच्या पाण्यातच हे चिकन शिजवून घ्यायचं आहे.
दोन मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे, पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. गरज वाटली तर थोडासा अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं. थोडंसं वाफवून घेतल्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी घाला. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पातळ बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालू शकता. मी आणखी परतून घेतलेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे आणखी दोन मिनिटांसाठी वाफ देण्यासाठी म्हणजे शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. नंतर झाकण काढून थोडंसं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी घातलं, मिक्स करून नंतर झाकण ठेवून हे चिकन शिजू दिलेलं आहे. चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये चिकन पटकन शिजतं. वीस ते पंचवीस मिनिटं हे चिकन शिजवून घ्यायचं. चिकन शिजलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. ग्रेव्ही छान झालेली आहे. कमी मसाल्यात बनवलेलं, कमी वेळामध्ये झटपट होणारं, घाई गडबडीत जर बनवायचं म्हटलं तर पटकन होणारे असं चिकन ग्रेव्ही आहे. चिकन जर शिजलं असेल तर इथं गॅस बंद करायचा आहे. चिकनचा पीस जो आहे तो सहजरित्या तुटला की चिकन शिजलं असं म्हणायचं आणि गॅस बंद करायचा. आपण चेक करूया, चिकन शिजलेलं आहे. वीस पंचवीस मिनिटांमध्ये चिकन शिजलेलं आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. चिकन ग्रेव्ही तयार आहे. झटपट होणारी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली चिकन ग्रेव्ही. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.